अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर ब्रह्मपुरीमधील शाळांना सुट्टी. आणि गुरुपौर्णिमा उत्सवानिमित्तानं साईनगरी शिर्डी दुमदुमली. लाखो साई भक्त शिर्डीत दाखल, तर शेगाव अक्कलकोटमध्येही भाविकांची मोठी गर्दी.
ओहे खाली.
कलर पण जरा हे आहे ना,
नमस्कार, प्रभात, मी अनुपमा
अं?
डार्क केलं पाहिजे.
खांडेकर पाहताय झी चोवीस तास आणि आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
डार्क आणि चिकट चिकट होतंय लय.
आजच्या विशेष या बातमीपत्रामध्ये आपण सुरुवातीला पाहूया आज लक्ष वेधून घेणाऱ्या तीन महत्त्वाच्या बातम्या.
मला वाटतं हे ना गहूचं पीठ असेल असेल. हा.
यामध्ये पहिली लक्ष वेधून घेणारी बातमी ती म्हणजे जनसुरक्षा विधेयकासंदर्भातली. जनसुरक्षा विधेयक आज विधानसभेत मांडलं जाण्याची शक्यता आहे आणि या वादग्रस्त विधेयकावर आज चर्चा होणार आहे. दरम्यान जनसुरक्षा विधेयकाबाबतचा संयुक्त समितीचा अहवाल समोर आलेला आहे आणि हे विधेयक का गरजेचं आहे याबाबत या अहवालामध्ये समितीकडून देण्यात आलेले आहे.
चला, खाऊ खायला चला.
त्यामुळे आज याबाबत किती घमासान चर्चा होते आहे. आज विरोधक यावर नेमकं काय बोलतात हे सुद्धा बघणं महत्वाचं ठरेल.
हं.
दुसरी लक्ष वेधून घेणारी मोठी बातमी ती म्हणजे विदर्भातल्या पावसासंदर्भात.
चटई टाकू. हं. मम्मा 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 मम्मा,
विदर्भात पावसाचा हाहाकार पाहायला मिळतोय. विदर्भात झालेल्या मुसळधार पावसामुळे पाच जणांचा आतापर्यंत बळी गेलाय.
चटई टाकून देता आम्हाला.
गेल्या चोवीस तासात पंच्याण्णव पूर्णांक सहा मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे.
तोंड बघ कस.
तर विदर्भात सध्या मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडलाय. त्या ठिकाणी आता पावसानं विश्रांती घेतली, मात्र पूरस्थिती अजूनही कायम आहे. नागपूर, चंद्रपूर, वर्धा, गडचिरोलीमध्ये मुसळधार पाऊस पडतोय आणि पूर्व विदर्भात आज ऑरेंज अलर्टही देण्यात आलेला आहे.
युट्यूब युट्यूब आमच्या इकडे युट्यूब युट्यूब.
तिसरी महत्वाची बातमी ती म्हणजे आज गुरुपौर्णिमा आहे आणि गुरुपौर्णिमेनिमित्तानं शिर्डी, अक्कलकोट आणि शेगावमध्ये भाविकांनी मोठी गर्दी केलेली आहे.
चड्डी पण नाही घातली.
शिर्डीमध्ये साईबाबा मंदिरामध्ये आणि अक्कलकोटमध्ये श्री स्वामी समर्थांच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी भक्तांची प्रचंड मोठी गर्दी झालेली आहे, रीघ लागलेली आहे आणि पहाटेपासूनच भाविकांच्या या ठिकाणी रांगा लागलेल्या आहेत. गुरुपौर्णिमेनिमित्तानं विशेष पूजा, धार्मिक कार्यक्रमांचं मंदिरामध्ये आयोजन करण्यात आलेलं आहे. या सर्व आठवा घेणार आहोत. आज विधानसभेमध्ये मांडलं जाण्याची शक्यता आहे आणि या वादग्रस्त विधेयकावर आज चर्चेचा अहवाल समोर आलेला आहे आणि हे विधेयक का गरजेचं आहे याबाबतची कारणे या अहवालामध्ये समितीकडून देण्यात आलेली आहेत. या विधेयकामुळे कट्टर डाव्या संघटना किंवा त्यासारख्या इतर संघटनांच्या बेकायदेशीर कृत्यांना प्रभावीपणे आळा घालणं शक्य होणार आहे असं म्हटलेलं आहे.
थांब की, गरम आहे. हं?
तेव्हा या विधेयकामध्ये काय काय नेमक्या तरतुदी आहेत तेही आपण पाहूया. तर जनसुरक्षा विधेयकामध्ये काय नेमकं आहे पाहूया. कायद्यानुसारचे सर्व गुन्हे दखलपात्र असून त्यामध्ये जामीन मिळणार नाही.
उठा.
या काही वादग्रस्त तरतुदी आहेत. संघटनांच्या मालमत्तेचा सरकारनं ताबा घेतला तर संबंधित अधिकाऱ्याच्या विरोधात दिवाणी किंवा फौजदारी दावा करता येणार नाहीये.
संघटनेचा एकही
Hi, hello.
असेल तर तोपर्यंत संघटना अस्तित्वात असल्याचं मानलं जाणार आहे. कायद्याच्या कार्यवाहीस कोणत्याही न्यायालयामध्ये मनाई होऊ.